कोणी बिग बॉस बघत असेल ना, तर त्यांच्यासाठी एक गोष्ट सांगावीशी वाटते की ही निक्की तांबोळी हिंदी बिग बॉस खेळून आलेली आहे. ती टॉप थ्रीमध्ये होती. बिग बॉसला अशा एका माणसाची गरज असतेच आणि बिग बॉस संपूर्णपणे फिक्स नसलं तरी बऱ्याच गोष्टी फिक्स करता येतात. उदाहरणार्थच निक्की बिग बॉसने प्लॅन्ट केलेली व्यक्ती आहे. कदाचित अरबाज आणि जान्हवी ही त्यापैकी असावेतच, कारण हे नसतील तर भांडणं होणारच नाहीत आणि प्रेक्षक शो पाहणारच नाहीत. ते तीन लोकांना स्पेसिफिक रोल दिलेला असतोच, त्यांना त्या रोलमध्येच राहावं लागतं. यासाठी दर आठवड्याला यांचा पगार जमा होत राहतो. या लोकांना काढलं तर बाकी लोक तिथं सत्संग सुरू करतील, इतकी ती सज्जन मंडळी आहेत किंवा त्यांची इमेज ही ती आहे. अशा लोकांना पाहिला कोण टी व्ही समोर बसेल? लोकांना सध्या मसाला हवा आहे. निक्की तो मसाला पुरेपूर पुरवत आहे. ते अरबाज आणि निक्कीची जी लव्ह स्टोरी आहे ना, ती सुद्धा फेक आहे. दर सीझनमध्ये एक लव्ह स्टोरी असते आणि बाहेर त्यांची स्टोरी कधीच पुढे जाताना दिसलेली नाही. निक्कीची जिरवण्यासाठी स्क्रिप्टप्रमाणे राखी सावंतची घरात एंट्री होणं हे अपेक्षित होतं, पण दुसरीच वाईल्ड कार्ड एंट्री होताना दिसते. गंमत म्हणून बिग बॉस बघा, पण जास्त त्यात घुसायची गरज नाही. सूरज, डीपी किंवा पॅडी दावेदार राहतील. सूरज जिंकला पाहिजे, पण नाही जिंकला तरीही त्याला बक्कळ पैसा मिळणार आहे, कारण तो बिग बॉस या शोला लागलेली लॉटरी आहे. S Q R Q Z Q बुक्कीत टिंगुळ वडपाचची खाऊन. परत सांगते, गंमत म्हणून पहा, जास्त सिरियस होऊ नका. आपल्याला तासाभराचा टाइमपास पाहिजे. बिग बॉस तो टाइमपास प्रोव्हाइड करतोय, इतकंच बस, बाकी लोड नाही घ्यायचा. आणि या बाबतीत तुमचं मत काय आहे ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.